नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज मी आहे विरार आरटीओच्या शेजारी. पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. प्रत्येक वाहन हे वर्षानं 2 वर्षानं फिटनेस नूतनीकरण करावं लागतं आणि पासिंग करावं लागतं. आता आपण वाहन पासिंग केलं की कायदा असा झालेला आहे आणि जबाबदारी अशी आहे की तुमचं वाहन पासिंग जो इन्स्पेक्टर अधिकारी करतो त्यानं 48 तासाच्या आत ते फिटनेस ऑनलाईनला जोडणं बंधनकारक आहे. आणि जर त्यानं जोडलं नाही आणि तुम्ही परिवहन आयुक्त, परिवहन सचिव यांच्या कार्यालयाला जरी मेल केली तर त्या अधिकाऱ्याची चौकशी होते आणि त्याची नोकरी जाते. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. पालघर जिल्ह्यातील प्रत्येक वाहन मालकानं दक्षता घेतली पाहिजे की आपलं वाहन पासिंग केल्यानंतर 48 घंट्यात ऑनलाईनला तुमचं फिटनेस दिसलं पाहिजे आणि ज्याचं फिटनेस दिसणार नाही त्या वाहन मालकानं बिनधास्त आपल्याच मोबाईलवरनं मेल करायची, परिवहन आयुक्तांना करा, परिवहन सचिवांना करा अथवा मुख्यमंत्री कार्यालयाला करा की मी गाडी ह्या कार्यालयात ह्या तारखेला पास केली. आता जो अधिकारी आपले वाहन पास करतो त्याचा इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यांना नेम प्लेट लावणं बंधनकारक असतं. तर त्यांच्या नावाची प्लेट त्याच्या खिशाला असते. आपण ज्या वेळेला वाहन पास करतो त्यावेळी त्या खिशाचं त्याचं नाव वाचायचं, म्हणजे अधिकाऱ्याचं नाव टाकलं पाहिजे तुम्हाला त्या मेलमध्ये. आणि ज्यांना काही असा त्रास होत असेल वाहन मालकांना, तुमचं वाहन पासिंग झाल्यानंतर 48 तासात जर फिटनेस ऑनलाईनला जोडलं नाही, बिनधास्त तक्रार करायची, म्हणजे चौकशी RTOवाल्यांची. कारण RTOवाले हे लोचे भाजरत आहेत. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी 70,000 घेऊन जातो, आतले कर्मचारी तर काय 25, 30, 40 हजार रुपये डेस्कला जमतात, सगळा इथं झोलच असतो. शिवाय RTOमध्ये महाराष्ट्राच्या 50 RTOमध्ये सुमारे 400-500 बनावट नकली कर्मचारी आहेत, त्याचीही चौकशी आता लवकरच होईल. सर्वसाधारणपणे ते पोलीस उपायुक्त यांच्याकडं, दक्षता विभागाकडं हे प्रकरण गेलेलं आहे आणि आपणालाही 22 तारखेला त्यांनी बोलवलेलं आहे. तसे आपणाला बी नोटीस आली. आपण तर दणकून त्यांना सांगू ह्या कार्यालयात एवढी लोक आहेत, ह्या कार्य तसे आपण याद्या काढून ठेवलेले आहेत. हो, जर अधिकारी जर सस्पेंड झाले तरच तुम्हाला इथं काम होईल. आणि आता काय RTO बंद आहे चालू आहे म्हणायचं काय काम नाही. आपापल्या मोबाईलवरनं महाराष्ट्रातलं कुठलंही लायसन नूतनीकरण होतं, दुय्यम प्रत निघते आणि पेपरलेस सेवेनं काम करायचं. हा जर ते विरार RTOचे काही लायसन तुमचे पेपरलेसनं करत नसतील तर द्या अंधेरी RTOला टाकून. ऑनलाईन फी भरायची आहे, आधार OTP verification ट्रॅकनं हे काम होत असतं. जर तुमचं वय 40 वर्ष असेल, 40 वर्षाच्या पुढं, तर MBBS डॉक्टरचं हे सर्टिफिकेट जोडायचं असतं. आपण राहतो तिथलंच. आता RTOच्या समोर काय झोलाछाप डॉक्टर असतात 20-30 रुपये, ते डॉक्टर आहेत की काय आहेत का शिक्के मारणारे दुसरेच कोण आहेत, असली ही अवस्था आहे. तर ज्यांचं फिटनेस वेळेत मिळणार नाही, 48 तासात जर त्या अधिकाऱ्यानं जोडलं नाही तर प्रत्येक वाहन मालकाची जबाबदारी आहे मेल करणं आणि RTO अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यास शासनाला भाग पाडणं. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.